माधुरीताई लाईव्हमध्ये रडत होत्या त्यावेळेला खूप महिला असतील, खूप ताई भाऊ असतील, त्यांचा जीव तुटत होता. माधुरीताईला कमेंट करून समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण माधुरीताई समजत नव्हत्या. मग मी माझ्याकडे माधुरीताईचा नंबर नव्हता, त्यामुळं फोन करू शकले नाही आणि काही जणांचे माधुरीताई फोन उचलत नव्हत्या. खूप वैतागल्यात त्या, खूप स्वतःला त्रास करून घेत होत्या. मग मला कमेंटमध्ये एका ताईने नंबर दिला. मी नंबर दिल्यानंतर त्यांना फोन लावला. तर खरंच माधुरीताईच्या मनाचा मोठेपणा खूप आहे बरं का. ते एवढ्या वैतागलेल्या असताना सुद्धा फोन उचलला. त्यांचे कोणतरी नातेवाईक होते, त्यांनी मला पहिले सांगितलं ते वॉशरूमला गेल्यात. मग माधुरीताई वॉशरूमवर आल्यानंतर मी परत एकदा फोन लावला आणि आल्यात का. मग त्या कोणतरी सोबत नातेवाईक असतील किंवा आता कोण होते मला नाही माहिती, पण त्यांनी सांगितलं आल्यात माधुरीताई, पण त्या खूप म्हणजे डिप्रेशनमध्ये आहेत आणि त्यांची बोलायची पण मनस्थिती नाही. पण मी त्यांना म्हणले की ताई साहेबांचा फोन आहे म्हणून सांगा म्हणले तुम्ही, त्या बोलतील. मग त्यांनी ती ताईसाहेब आहेत म्हणल्यानंतर ती माधुरीताईकडे फोन दिला. माधुरीताई, मला गर्व वाटला की तुम्ही स्वतः इतके डिप्रेशनमध्ये असताना सुद्धा तुम्ही माझा फोन रिसीव्ह केला, तुम्ही मला फोनवर बोलले. पण वाईट ह्याच गोष्टीचं वाटलं की तुम्ही खूप तुटून गेलेत. मला जेव्हा माधुरीताई फोनवर बोलत होत्या ना, तेव्हा पण त्या खूप रडत होत्या आणि त्यांच्या बाबतीत सगळं असं घडलं. कारण एवढा आत्मा तळतळून एखादी व्यक्ती रडते म्हणजे तिला किती त्रास झालेला असेल हो. माधुरीताई सांगत होत्या, जेव्हा त्यांना कोर्टामध्ये पण जे कोण काय होत, कोण जे आहे महिला, मला काय माहीत नाही ती कोण महिला आहे, तर ती महिला कोर्टामध्ये पण शिव्यागाळ करत असताना कोर्टाने पण बोलले वाटते की ती एवढा जीवाचा आक्रोश करते म्हणजे चुकी तुझीच असेल असं माधुरीताईला बोललं गेलं. पण मला एकच सांगायचं आहे की कोर्टातमध्ये न्याय मिळतो म्हणून लोक कोर्टातमध्ये जातात, पण कोर्टात जर न्यायदेवतेच्या डोळेवरची पट्टीच हटत नसेल तर जनतेनं जायचं कुणाकडं? जी त्रस्त झालेली जनता असती त्या जनतेनं जायचं कुणाकडं? डोळेवरची, कोर्टातल्या न्यायदेवतेच्या डोळेवरचीच जर पट्टी हटत नसेल तर आत्महत्या करायची का जनतेनं? जीव द्यायचे का जर न्यायच भेटत नसेल? अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका चांगला कायदा लिहिलेला आहे आणि त्या कायद्याचा जर दुरुपयोग होत असेल तर काय करायचं तुम्हीच सांगा ना. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण हे जर बघत असतील तर म्हणत असतील, अरे मी कायदा जनतेच्या हितासाठी लिहिला आणि त्या कायद्याचाही लोक दुरुपयोग करत आहेत. अरे कायदा लिहिण्यासाठी आणि शिक्षण घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कुटुंबाचा विचार केलेला नाही. खूप मोठं बलिदान दिलेलं आहे हो त्यांनी स्वतःचं. का तर ही जनता सुखात राहिली पाहिजे, जनतेला कायद्यानं न्याय मिळाला पाहिजे म्हणून. पण न्यायदेवता जर डोळेवर पट्टी बांधून बसली असेल ना तर काही उपयोग नाही ह्या गोष्टीचा. आणि मी जी कोण तिथले न्यायाधीश असतील त्या कोर्टातले, त्यांना एकच कळकळीची विनंती करते की एखादा आरडून ओरडून शिव्या घालते म्हणजे तेच खरं आहे असं नाही. आणि कोर्टामध्ये न्याय असतो, कायद्यानं चालतं. कायद्यात कुठं आहे की ते समोरची व्यक्ती शिव्या घालत असताना त्या व्यक्तीला गप्प केलं पाहिजे. आणि कोर्टानं हा विचार केला पाहिजे की कोर्टामध्ये जर ही व्यक्ती एवढं फाडफाड शिव्या देते, मग कोर्टाच्या बाहेर असताना ती व्यक्ती किती आगस्ताळपणा करत असेल.
किती दुसऱ्यांना त्रास देत असेल. जर त्या व्यक्तीला कोर्टाची पण भीती नाही तर ती व्यक्ती बाहेर वागत कशी असेल? आता मला कोण काय माहीत नाही आणि त्या कोणत्या व्यक्तीनं माझा व्हिडिओ बघितला तर त्या व्यक्तीला रागही येईल कदाचित, पण मी फक्त कायद्याच्या साईटकडून बोलते बरं का, माझी कुणाशी पर्सनल दुश्मनी नाही. आणि आज ज्या माधुरीताई रडत होत्या ना, तर त्यांना खूप त्रास दिलेला आहे. पण माधुरीताईंना एकच सांगते, तुम्ही ना तुमचे नातेवाईक आहेत ना ते कोण जे कोण तुम्हाला त्रास देणारे लोक कुठल्याच नात्यात नाहीत, काही नाही काही नाही, तर तुम्ही अशा लोकांचा त्रास करून का घेताय? ना तुमचे नातलग, ना तुमच्या घरातले, ना दारातले. काही लोक असतात, काही लोक खेकड्यासारखे असतात. एखादा व्यक्ती पुढं चालला त्यांना देखवत नाही, पाय वडायची सवय असती, तर अशा लोकांना लाता मारून आपण पुढं जायचं असतं. माधुरीताई, त्रास करून नसतो घ्यायचा. आणि तुम्ही खूप मोठ्या नशिबान आहेत माधुरीताई, जेवढे तुमचे लाईव्ह बघणारे लोक होते ना, आज सगळे लोक हळहळ व्यक्त करत होते, तुम्हाला विनवत होते, आग्रह करत होते की माधुरीताई असं नका करू. आणि ह्याच्यात काही लोक तुम्हाला माय म्हणतात. मला कमेंटमध्ये माय बोलली का हो तुम्हाला? तुम्हाला माईचा अर्थ कळतो? माय म्हणजे आई, आणि आईचा अर्थ माहिती आहे माधुरीताई? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि आत्म्यातला ईश्वर म्हणजेच आई. अहो तुम्ही आईची उपमा देतात लोक तुम्हाला, ह्याच्यासारखं भाग्य मोठं कोणतं आहे? मग असे दोन चार लोक भुंकणारे आहेत कमेंटमध्ये, फेक ID वरून भुंकतात, ह्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा माधुरीताई. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगते, मी कुणालाच असं पर्सनली बोलत नाही. जे जे लोक चेहरा नाही दाखवता फेक ID काढून कमेंट करतात, अशा लोकांचं तुम्ही मनावर काय घेताय? कारण त्यांच्यात एवढी पण हिंमत नाही की ओरिजिनल अकाउंट काढून बोलायची, चेहरा दाखवून बोलायची. तुम्ही खरे आहेत, चेहरा दाखवून बोलतेत, डायरेक्टली बोलतेत. मग ही लोक फेक अकाउंटवरून का कमेंट करतात? तर त्यांच्यात हिंमत नाही ओरिजिनल अकाउंट खोलायची किंवा चेहरा दाखवायची. आणि ज्या लोकांमध्ये मुळात जे लोक डुप्लिकेटच आहेत, फेकच आहेत, तर फेक गोष्टीचा लोडच तुम्ही कशाला घेताय? बोलू देत ना, कमेंट केले ना अंगाला वेज पडत नाहीत, आपल्या स्वतःला माहिती आहे. एक सांगू का, ह्या दुनियाला आपण बोलवू शकतो, ह्या दुनियासमोर आपण खोटं बोलू शकतो, दुनियाला म्हणजे आपण खोटं सांगू शकतो, पण स्वतःचा आत्मा कधीही खोटं बोलत नाही. मग तुम्ही तुमच्या मनाला विचारा ना की बाबा मी खरंच सत्य आहे ना, तर मग मी ह्या अशा फेक लोकांचं मनावर का घेऊ? आपण सत्य आहोत तर फेक लोकांचं मनावर घेऊ नका. आणि मी माधुरीताईला फोन करून, आणि खरंच त्यांचा खूप गोड स्वभाव आहे, त्या खूप रडत होत्या फोनवर, पण त्या खूप डिप्रेशनमध्ये आहेत, त्या खूप वैतागल्यात. हे जे काही मुठभर लोक आहेत, कोण जे जे त्यांना त्रास देत आहेत, त्या लोकांच्या त्रासाला त्या खूप वैतागल्यात. आणि एक सांगू का, कसं असतंय, माणूस टेन्शनमध्ये काही करू शकतं. माधुरीताईंनी जर चुकीचा पाऊल टाकला तर ह्या लोकांना खूप महागात पडणार आहे, खूप म्हणजे लिमिटच्या बाहेर.
कारण आज मी जेव्हा त्यांना फोनवर बोलले तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच म्हणलं ह्या खूपच त्रस्त झालेल्या आहेत, ह्या खूप कंटाळलेल्या आहेत ह्या खोट्या केसेस म्हणा किंवा ही जे आरोप त्यांनी सांगत होत्या की त्यांच्या मेलेल्या मुलीविषयीसुद्धा काही लोक त्यांना वाईट बोलले. तर एक बोलू का, पोटाला साप जरी आला ना, आई ती आई असते. पोटाला साप जरी आला तरी आई सापावर सुद्धा प्रेम करते हो. आणि काही लोक माधुरीताई सांगत होत्या की ह्यांनी ह्यांच्या मेलेल्या मुलीविषयी सुद्धा बोलले. नका रे असं करू, खरंच नका करू. कारण तुम्ही एखाद्याच्या मनाचं एवढं खच्चीकरण करताय की पुढचा व्यक्ती आत्महत्या करायला प्रवृत्त करताय तुम्ही समोरच्या व्यक्तीला. आणि मला ह्यावरून आज हे मात्र सिद्ध झालं बरं का की बायकांचे दुश्मन पुरुष नाहीतच आहे मुळात, खरंच पुरुष नाहीत. पुरुष सरळ पुरुष काय करतात, एखादी गोष्ट जरी घडली, चुकीची जरी झाली ना, तर पुरुष म्हणतात जाऊ द्या बाया माणसाच्या नको नादाला लागू, शेवटी बाई माणूस आहे, जाऊ द्या त्या विषय सोडून. पण बायका तसं करत नाहीत. एखाद्या बाईची किती बेइज्जती करावी, एखाद्या बाईला किती ट्रोल करावं, एखाद्या बाईला कसं बदनाम करावं, हे काम स्त्रिया करतात आणि तेही विनाकारण. अरे आपण पण एक बाई आहोत आणि आपण बाई असून एका बाईच्या मनाचं एवढं खच्चीकरण करणं म्हणजे खूपच चुकीचं आहे. खूप. आपण स्वतः बाई असून एखाद्या बाईला ट्रोल करायचं, एखाद्या बाईला घाण बोलायचं, एखाद्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवायचे, म्हणजे ही किती चुकीची गोष्ट आहे. ती <coughs> कोणत्याही बाईला तिची इज्जत खूप प्रिय असते. आणि माधुरीताई आज वैतागल्या म्हणजे त्यांच्या चारित्र्यावर बोललं जातं, त्यांच्या मेलेल्या मुलीवर बोललं जातं. अहो आज त्यांच्या पुरीचा बड्डे आहे, आनंदाचा दिवस आहे आणि आज त्या रडत होत्या ढसढसा. मी फोन केला तेव्हा पण त्या रडत होत्या. तर नका असं करू. कारण कसं आहे, जरी माधुरीताईला कोर्टातून न्याय नाही भेटला ना, कोर्टात जरी माधुरीताईला न्याय मिळत नसेल तर माधुरीताई सत्य असल्या ना तर त्यांना देव न्याय द्यायला उभा राहील, देव. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा देव न्याय द्यायला येतो ना तिथं मग वशिला चालत नाही आणि देवाच्या डोळेवर काळी पट्टी नाही बरं का. आणि एकदा का देवानं न्याय दिला तर मग मात्र जे अन्याय करतात त्यांचा देव धुरळा केल्याशिवाय राहत नाही. कारण एखाद्या अंतरात्म्याचा श्राप एवढा भयानक लागतो, एवढा भयानक लागतो, तिथं कुणीही सोडवायला येऊ शकत नाही, कुणीही. आपलं ही जी कर्म आहे ना, फिरून फिरून तिथंच येतो बरं का. आत्ता काही जणांना मज्जा वाटत असेल जे माधुरीताईला ट्रोल करत असतील विनाकारण म्हणते बरं का मी. माधुरीताईची चुकी नसताना जर माधुरीताईला जाणून बुजून कोण त्रास देत असेल तर तुम्हाला आत्ता मज्जा वाटत असेल, तुम्ही आत्ता मज्जा घ्याल. पण कसं असतंय, झाडाची सावली आहे ना, जी सावली दुपारा सरळ असते ती सावली सकाळी इकडल्या साईडला असते तर दुपारा सरळ असते तर दुपारनंतर इकडल्या साईडला होते. तसं सावली फिरायला वेळ लागत नाही. जेव्हा ती सावली फिरेल तेव्हा तुम्हाला पळताभुई थोडी होईल, एवढं लक्षात असू देत.
म्हणून ना कोणत्याही माधुरीताईच नाही, कुठल्याही महिलेवर अन्याय करताना विचार करून करा, कारण देवाच्या काठीचा आवाज होत नाही, पण ती जब्बर लागते, जब्बर लागते. आणि परत एकदा मी माधुरीताई तुम्हाला परत एकदा सांगते, मी फोनवर तर तुमच्याशी बोललेच, पण परत एकदा सांगते, सोशल मीडिया आणि पब्लिकची ताकद खूप मोठी आहे, खूप मोठी. आणि हीच पब्लिक तुमच्या पाठीशी आहेत, म्हणून तुम्ही असं ही रडवून स्वतःला त्रागा करून घेऊ नका, संघर्ष करा. आणि कसं असतं, सब्र का फल मीठा होता है, सब्र का फल मीठा होता है. आणि तुम्हाला जर वरी जायचं म्हणलं तर त्रास सहन करावाच लागतो. तुम्हाला जर पुढं जायचं म्हणलं तर पाय वाढणारे भरपूर आहेत, त्याच्यात तुमचे पायही मुरगळले जातील, पण तुम्ही तसंच पुढं जावं लागेल. असं खचून चालणार नाही. आज ना उद्या तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल, आज ना उद्या. म्हणून पहिलंच सांगितलं, जनतेची ताकद ही खूप मोठी आहे. तुम्हाला कोर्टात जरी न्याय नाही भेटला तरी जनतेची ताकद खूप मोठी आहे आणि ती जनता तुमच्या पाठीशी आहे. माधुरीताई, आज इतक्या लोकांचे मन इतके हळहळ करत होते, तुम्ही रडत होता तेव्हा. आणि ही कुठले फेक अकाउंट नव्हते बरं का माधुरीताई, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जे तुमच्याविषयी हळहळ करत होते ना, ही फेक अकाउंट नव्हते, ओरिजिनल अकाउंट होते. म्हणजे तुमच्या मागं ओरिजिनल लोक आहेत, फेक नाही. किंवा चेहरा लपवणारे लोक तुमच्या पाठीशी नाहीत. उजळ मातेनं संस्कारी आणि चेहरा दाखवणारे लोक तुमच्या पाठीशी आहेत. आणि कसं असतं माधुरीताई, फेक लोक संकटाच्या काळी कधीच धावून येत नाहीत. फेक लोक जी ओरिजिनल आहेत ती संकटात उभं राहतात. म्हणून तुमच्या जी पाठीशी आहेत ती ओरिजिनल लोक आहेत. त्यामुळं ना तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही असा स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुमच्या मुलीचा बर्थडे आहे, एन्जॉय करा. आणि हबका, तुमची जी मेलेली मुलगी आहे ती देवाघरी सुखरूप आहे. त्यामुळं ना तिच्यावर कुणी काही बोलू द्या, देव त्यांना शिक्षा देणारच आहे. मी ह्याच्या आधी पण सांगितलं की देवाच्या दारात अंधार नाही, फक्त वेळ लागतो थोडा न्याय मिळायला. पण जेव्हा देवाचा न्याय मिळतो ना, मग तिथं भले भलेची वाट लागते, भले भलेची वाट लागते. तिथं पुन्हा अजिबात वशिला चालत नाही बरं का देवापाशी. देवापाशी सत्यालाच न्याय असतो. त्यामुळं माधुरीताई, तुम्ही असं डिप्रेशनमध्ये जाऊन तुम्ही असं चुकीचं की मला जर काही झालं तर हे जिम्मेदार ते जिम्मेदार, किंवा तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला न्याय भेटेल असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलीचा विचार करावं. तुम्ही स्वतः एक मुलगी गमावलेली आहे माधुरीताई, आणि दुसरी चिमुरडी तुमच्या पदरात आहे हो. आणि तुम्ही स्वतः सांगितले की ती मुलगी दत्तक घेतलेली आहे, म्हणजे तिला कोण आहे का हो दुसरं तुमच्याशिवाय बघणारं? तुमच्या नवऱ्यासाठी, तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या मुलीसाठी तुम्हाला हिंमत बांधायची माधुरीताई. स्वतःच्या तुम्ही ज्या लोकांचा अर्थार्थी कुठपर्यंत संबंधच नाही त्या लोकांसाठी तुम्ही तुमच्या कुटुंबावर अन्याय करायला निघालेत.
तुम्ही तुमच्या मुलीवर अन्याय करायला निघालेत. तुम्ही जर स्वतः जीवाचं काही केलं तर त्या मुलीवर अन्यायच आहे ना. कारण तुम्हाला पब्लिकसुद्धा माय म्हणतंय. तुम्ही पब्लिकची माय होऊ शकताय तर तुम्ही स्वतःच्या मुलीची आई नाही होऊ शकत का? तुम्हीच सांगा माधुरीताई, तुम्ही असे चुकीचे निर्णय घेतले तर हेच झालं की तुम्ही स्वतःच्या मुलीची आई होऊ शकत नाहीत का? तुम्ही त्या मुलीचा विचार करा. ह्या लोकांकडे लक्ष नका देऊ. ह्यांचं कामच आहे फेकवरून भुंकायचं. भुंकू देत ना, फेकवरून भुंकू देत. फेक आयडीला तुम्ही महत्त्व नका देऊ माधुरीताई. तुम्ही महत्त्व देताय ना, त्यामुळं ते लोक शापारले. त्यामुळं तुम्ही अशा लोकांकडे लक्ष नका देऊ. त्यांना काय करायचं आहे ते करू देत. तुमचा संघर्ष तुम्ही चालू ठेवा, तुमच्या मुलीसाठी चालू ठेवा, तुमच्या नवऱ्यासाठी, तुमच्या आईवडिलांसाठी. मला एक सांगा, तुमच्या वडिलांचा तुमचं लाईव्ह चालू असताना किती जीव तुटत होता? काय वाटत असेल तुमच्या वडिलाला? काय वाटत असेल? जे वडील त्यांच्या म्हातारपणाची काठी समजतात तुम्हाला, आणि त्या वडिलांना काय वाटत असेल की अरे, आज माझी मुलगी एवढी तुटून गेली, तिनं जर काही जीवाचं केलं तर मी काय करू? ही धडकी त्यांच्या मनात भरलेली असेल. ही धडकी त्यांच्या मनात भरलेली असेल माधुरीताई. म्हणून सांगते, विचार करा ह्या गोष्टीवर. आणि माझं हो का बोलणं थोडं स्पष्ट आहे. चुकून मी त्याच्यात तुम्हाला दुसऱ्या काही वाईट गोष्टी जरी बोलले असले तरी क्षमा असावी. पण मला फक्त एक सांगायचं आहे की नको त्या लोकांचं टेन्शन घेऊन तुम्ही स्वतःच्या जीवाला त्रागा करून घेऊ नका माधुरीताई. तुम्ही वाघीण आहेत, वाघिणीसारखंच राहा. खूप लोक तुमच्या विचारांचं कौतुक करतात, खूप लोक तुम्हाला आदर्श मानतात. त्या लोकांचा विश्वास तुटू देऊ नका इतकंच.